So hi guys, आम्ही आलेलो आहोत आमच्या फार्म हाऊसवरती आज भेल करण्यासाठी. तर चला आपण भेल बनवूयात.
तर गाईज, आता हे पाहू शकता, इथे पुठ्ठा घेतलेला आहे आम्हाला बसेल, तर मी इथे टाकतो मस्त पुठ्ठा आणि इथे आपण मस्त भेल बनवूया.
गाईज, आता मी माझ्या अंदाजामध्ये अनबॉक्सिंग करते. हे बघा, दोन लाय पॅकेट आहेत, एक चिप्स आहे ऑनियनचा आणि एक कॅनडाला आणलेली आहे.
तर गाईज, आता आपल्याला भेल बनवण्यासाठी लागणार आहेत भांडी. ते इकडे पाहू शकता, एक वाटगा आणलाय, एक सुरी, दोन चमचे, टमाटा, कांदा, लिंबू, एक मिरची आणि कोथिंबीर आणि दोन बाऊल. चला बनवूयात. मेन गोष्ट म्हणजे पाणी.
पाणी तर लागणारच आपल्याला प्यायला. तर चला गाईज, आता आम्ही सर्व सामान वापरून भेल बनवतो आणि तुम्हाला दाखवतो. तो गाईज, आता माझा भाऊ कापतोय कांदा आहे बघा. तर चला आपण आता बघूयात कसा कापतोय.
गाईज, आता मला एक कांदा कापायला जमलं तर नाही. इथे पाहू शकता, मी कापलाय असा. माझी बहीण कांदा कापस.
आमचा कांदा कापताना आमच्या नाकीच नाही आले, तुम्ही पाहू शकता.
चलो, तर गाईज, आपण बघूयात आता किती कांदा कापून झालेला आहे. आणि इथे मातीचा ढीग आहे. तर गाईज, इथे पाहू शकता, एवढं कांदा कापून झालेला आहे. आणि चपलीची माझी हालत पाहू शकता, मी तिथे जाऊन आलोय आणि पाय वगैरे माखलेले आहेत. तर मी पाय वगैरे धुतो, चप्पल वगैरे जरा धुतो, मग भेटतो तुम्हाला. गाईज, आता इथे कांदा वगैरे कापून झालेला आहे, इथे पाहू शकता. तर लिंबू कापणार, नंतर तांबाटा, मग तुम्हाला आता इथे वरती येऊन बसलो आणि तिकडे पाहू शकता, ती माझी बहीण. हाय कर. हाय केलं. आणि इथे आहे आपला टावर. लय मस्त वाटते, वरती ऊन लागतंय आणि आम्ही खाली उतरतो. भीती वाटते, किडा बिडा निघला तर वाट लागत. आणि आज मोबाईल हातात, भीती वाटते पडला बिडला तर मोबाईल. अर्धच उतरलो.
गाईज, याने मला इथे कामाला लावलं आणि स्वतः एकटा फिरतोय.
लगेच आपण मस्त फ्री मधली खाऊयात भेल. पण काही दुकानात तर मी गेलतो का. आणि बाकी टॅमॅटो कापायला घेतले ते.
हार्ड वर्किंग काम आहे.
मोठा हार्ड वर्किंग काम आहे गाईज.
मग.
पडलो असतो गाईज आता. चला.
हे बघा, हे बघा काय चाललंय sir. Oh my God guys, कसा खातोय. अभी थोड़ी देर में.
तो गाईज, फायनली माझं शॉपिंगचं काम झालेलं आहे आणि हा म्हणतो की मला लिंबू कापायला दे म्हणून आता याला लिंबू कापायला दिलेला आहे. आणि हे बघा, आमचं सगळं चॉपिंगचं काम झालेलं आहे. इथे त्या वर्गाने याला लिंबू कापू दे, मग हा सारं मिक्स करेल तेव्हा मी दाखवेन.
तर गाईज, आता मी बनवणार आहे भेळ. तर चला बनवूयात. तर सर्वात पहिले आपण लाल पॉकेट घेऊयात. आणि गाईज, इकडे पाहू शकता, जे आम्ही रॅपर जे आहेत आम्ही नीट म्हणजे पिशवीत टाकू, फेकणार नाही गाईज इथे. आणि नंतर टाकायचे आपल्याला मस्त मूग डाळ, गाईज, मूग चना.
चना डाळ, Onion chips.
तर गाईज, इथे पाहू शकता ऑनियन चिप्स आहे.
त्याचे असे तुकडे करून टाक.
तर याला आपण मस्त क्रश करू गाईज, कारण की आपल्याला याचा फ्लेवर पाहिजे ऑनियनचा.
बस.
इथे पाहू शकता, एक नंबर मस्त गाईज. तर गाईज, आता आपण एक एक करून हे टाकूयात.
मेन.
सर्व टाकलं तरी काय नाही. तर गाईज, इथे पाहू शकता, आता आपण याला मस्तपैकी मिक्स करून घेऊयात.
गाईज, हे बघा, इथे भेल विकणारा आलेला आहे आणि खूप भारी दिसते बघा.
गाईज, इकडे पाहू शकता, बेल लेलो बेल, 10 रुपये की बेल. गाईज, माझ्या तोंडाला खूप पाणी सुटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी सगळी घेतो आणि पलतो इथून मस्त गाईज.
आम्ही खाऊन बघितलेलं आहे आणि एकदम पाणीपुरी कशी असते ना तसं लागते. आता लिंबू पिल्ला आहे. गाईज, तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागते.
ते पाहू शकता मी हे बनवलंय, काय बोलतं ते तुम्ही कमेंट करा, मला नाही माहिती. काय आता मी भेल त्यामध्ये घेतो आणि मग टेस्ट करून बघतो. बस ना थोडीशीच ना, आणखी त्याच्यात खाऊ. इथे माझ्याकडे टेस्ट करायला घेतलंय.
या जाऊ गाईज, एक नंबर. तुम्ही पण या खायला.
बस.
गाईज, आता आम्ही मस्तपैकी भेल खातो, इथे पाहू शकता. तर आता आपण शेफला सुद्धा विचारूयात कशी झाली आहे भेल, खाऊन पहा.
वाव गाईज, खूप टेस्टी आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.
गाईज, पण आता तर व्हिडिओ एंड पण नाही केलेला आहे. ब्लॉग आम्ही खातो, मग भेटतो तुम्हाला खूप. तर गाईज, आता आम्हाला बनवायची थंबनेल, त्यासाठी इथे पाहू शकता मस्तपैकी मी सजावट केले रॅपर्सपासून. तर मी फोटो काढतो थंबनेलसाठी. तर गाईज, आता इथे पाहू शकता कचरा केला मी, ते उचलून घेतो. टाइमले व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. तर गाईज, आता गार्बेज वगैरे मी उचलले, ते पाहू शकता साफसफाई केलेली आहे आम्ही जेवढे घाण केली ती. तर आता नंतर मी जालीन म्हणजे चुली बिली पेटवते असे त्यासाठी उपयोग येऊ शकतो. तर असं कुठे तुम्हाला म्हणजे तुम्ही काही खाल्लं तर असे उचलत जा, हे असे फेकत नका जाऊ गार्बेज. काय जाते ते गार्बेज जो आहे तिथे पाहू शकता जाल पेटवलं आहे, म्हणजे तिथे जातो आणि फेकून येतो. ते फार्म हाऊस तिथे आलेलो आहे आणि ते साफसफाई केली, तिथे कचरा पेटवला आहे, तर मी याच्यामध्ये टाकून देते गार्बेज, नंतर पेटल. तर गाईज, आमच्या इथे पाहू शकते ते असं कठाण लावतात, याला बोलतात कठाण लावणे. आणि काही शेतकरी ना भाजीपाला लावतो, इथे पाहू शकते इथे लावले आम्ही, तिथे मेथीसुद्धा लावले. तर म्हणजे काही शेतकरी कठाण करतात, काही शेतकरी भाजीपाला लावतो. आम्ही पण भाजीपाला लावतो. पहिले कठाण आणि इकडे भाजीपाला लावले गाईज. गाईज, मी इथे फिरत होतो तर माझी बहीण बोलते 2 मिनटं थांब, काहीतरी दाखवायची तुम्हाला. तर पाहूयात काय दाखवते. इकडे बोलवले ते आंब्याचे झाड आहेत. आंब्याच्या झाडाला काही जागा असते का गाईज, काय माहिती नाही का बोलवले, बघू तिथे काय आहे. आणि काही लगोरी वगैरे खेळायची असल्यानंतर चप्प्या आहेत तिथे. आम्ही लहान होतो ना तेव्हा काही चप्प्या वगैरे घेऊन खेळायचो, पण आता काही तिथे एवढे काही खेळ आम्ही खेळत नाही. आंब्याचं झाड पाहू शकतो, सीझनमध्ये येतो काही हा आंबा, यो पण येतो, हे थोडे थोडेच येतात. आणि काय दाखवायचे?
आता हे बघा, हा जो झाड आहे ना, हा तुम्हाला माहिती असेल. हे काय करतात माहिती आहे का, आता कुठे तुमच्या पायाला वगैरे लागलं की याला हे बघा हा घ्यायचा आणि खूप असं चुरा करायचा, असंही करायचं. मग यातून ना रस निघतो, मग तो रस आहे ना तुमच्या जिथे कुठे पायाला वगैरे लागलं तिथे तुम्ही लावायचं, म्हणजे ते रस भरवतं. हा आमचा खूप जुना नुस्खा आहे गाईज. म्हणजे पहिले आम्ही बारीक होतो तेव्हा आमचं लागलं ना पायाला वगैरे तर आम्ही हे असं याचा रस काढून लावायचं. आणि दुसरी गोष्ट याचा फायदा आहे की तुम्ही जर पोपटी केली ना तर पोपटीमध्ये टाकायला उपयोग येतो. तुम्हाला माहिती असेल पोपटी करतात तेव्हा टाकतात. जेव्हा आम्ही पोपटी करतो तेव्हा तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहेत, तेव्हा आम्ही या पाल्याचा यूज करतो. तुम्ही पाहू शकता आमच्या इथे किती हा पाला झालेला आहे, तिकडे सुद्धा सगळीकडे हा पाला आहे.
जर तुम्हाला नसेल माहिती ना तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.
तर गाईज खूप मस्त इन्फिनिटी आपल्याला माहिती मिळाली आहे. आणि मला एक माहिती माहिती आहे, मी ते तुम्हाला सांगतो. तर गाईज हे झाड पाहू शकता, हा वाला झाड ज्या शेतामध्ये असतो ना त्या शेताचे ते किडे कमी असतात. आता हे खरं आहे का खोटं आहे एवढं नाही माहिती गाईज. आणि तिथे मी पिशवी टाकून आलो, तुम्हाला झूम करून दाखवतो. ती पिशवी गायब झालेली आहे गाईज. आणि गाईज नुसक्याला आपल्या मराठी भाषेमध्ये काय म्हणतात, नुसका हा शब्द हिंदी आहे, पण याच नुसका शब्दाला मराठीत काय बोलतात कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
हो गाईज, आता आम्ही कठण पेरलेला आहे तो तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा इथे, बघा इथे कठाण आम्ही पेरलेला आहे, तिकडे पण झालेला आहे. म्हणजे वाल मूग असं हे केलेलं आहे. आणि इथे भाजी आहे, भाजी तुम्हाला त्यांनी दाखवलीच आहे म्हणून मी पुन्हा पुन्हा नाही दाखवत. आणि हा बघा कुठे गेलेला आहे. आणि हा एक कठाण आपला वाळ वगैरे टाकलेला आहे, मी दरवर्षी टाकतो. वाळाची पोपटी होते, तुम्हाला माहितीच असेल, खूप छान लागते गाईज. आणि वाळाच्या शेंगा त्या उकडून सुद्धा खात तेव्हा छान लागतं ते, आपण आम्ही खातो, आम्हाला तर खूप आवडतं. तुम्ही खाता की नाही कमेंट्समध्ये नक्की सांगा.
मी तुम्हाला भाजी दाखवते काय काय लागलेली ती. सर्वात प्रथम आपली मेथी, हे बघा खूप छान आलेली आहे मेथी. त्याच्यानंतर आहे इकडे काय बरं, ही कोथिंबीर आहे कोथिंबीर. त्याच्यानंतर हा पार्ट सुद्धा कोथिंबीरचाच आहे.
ए कोथिंबीर बरोबर एक गवत आहे काय? तर गाईज कोथिंबीर कमी गवत जास्त झालेलं आहे ते पाहू शकता. आणि इथे काय आहे,
ही पण कोथिंबीर. त्याच्यानंतर गाईज इकडे आहे हा पालक आहे असं वाटतंय मला. नंतर हा सुद्धा काय पालकच आहे असं वाटतंय. ते अजून मोठं नाही झालं त्यामुळे मला काही माहिती नाही काय काय. आणि हा सुद्धा पालकच वाटतोय. आणि इकडे आहे आपला कठाण हरभरा वाल, नंतर मोठा होईल येईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. हे बघा वाल आहे हा कसे झालेले आहेत आणि यांना फुलं सुद्धा आलेले आहेत असं वाटतंय. नंतर जेव्हा वाळ वगैरे होतील तेव्हा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि इकडे या हरभरा बघा आपला मेन म्हणजे हे बघा
हरभरा. एका ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे, मम्मी हरभऱ्याची पानं काढत होती आणि त्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट्समध्ये सांगा, आम्ही नक्की तुम्हाला ती रेसिपी देऊ. आणि हरभरा झाल्यानंतर सुद्धा आम्ही ते तुम्हाला दाखवू. हुड्डा पार्टी बोलतात ना याला?
हो.
हुड्डा पार्टी.
आणि तिकडे पाहू शकता, खूप म्हणजे मोठं झालेलं आहे. तर तर तुम्हाला मी ते दाखवून येतो.
वाळ आहे तो सुद्धा.
ते पाहू शकता. तर गाईज, मी ताईला विचारतो याचं काय करता येईल. हिची आपण मस्त पोपटी करायची का नेक्स्ट टाइम ब्लॉगमध्ये?
ना.
तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवे असाल तर सबस्क्राईब करा. मी मिळतो तुम्हाला असे नवनवे व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.